काय केलेलं आहे, तर त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आणि सर्व परिवारामध्ये उद्धव साहेबांना आपलं म्हणून कुटुंब प्रमुख मानलेलं आहे. तर त्यामुळे कोण अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस
कोरोनाचं काम कोरोनाचं काम करून काय विधानसभा निवडणूक जिंकता येईल?
नाही
तिकडे एकनाथ शिंदे बघा, एकनाथ शिंदे जोरदार काम करतायत, दिवस रात्र काम करतायत. रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला असेल ते त्याला वाचवण्यासाठी स्वतः उतरतायत, इरसालवाडीमध्ये जातायत, फिरते महाराष्ट्रात फिरतायत, ही योजना ती योजना. आता याचा थोडं ना थोडं कुठे मतदारावर परिणाम होईल की नाही?
नाही नाही साहेब, तसं नाही आहे. उद्धव साहेब उद्धव साहेबांच्या शाळेमध्ये एकनाथ शिंदे शिकलेले आहेत, तर त्याच्यामुळे उद्धव साहेब प्रिन्सिपल आहेत आणि ते शिक्षक म्हणून त्यांच्या हाताखाली आले आणि शिकले आणि नंतर ते मुख्यमंत्री झाले, गद्दारी केली, तर त्याच्यामुळे गद्दारीने हजारो कामं केली, तरी पण ठाकरे ठाकरे आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की उद्धव साहेबांनी आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेने जनतेसाठी काय कामं केलेली आहेत आणि काय करणार आहेत. आणि जी तुम्ही आता बोलला की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण बहीण योजना जी त्यांनी आता इलेक्शन तोंडावर असताना काढलेली आहे, सर्व जनतेला माहीत आहे, सर्व माझ्या माता भगिनींनाही माहीत आहे की ही किती खरी ठरणार आहे आणि किती फसवी ठरणार आहे. कारण आता हे तीस ऑगस्टपर्यंत यांच्या लोकांनी टायमिंग दिलेलं आहे. तीस ऑगस्ट नंतर तीन महिने त्यांना स्क्रोल करायला, सर्वांचे फॉर्म चेक करायला टाईम जाणार आहे. साहेब तुम्ही सांगा ना, दोन महिन्यानंतर आचारसंहिता चालू होणार आहे विधानसभेच्या.
दोन महिन्याचे तीन हजार रुपये त्या हातात मिळणार आहेत महिलांना,
साहेब कुठे भेटणार त्यांना? दोन ते तीन महिने फक्त स्क्रुटिनी करायला जाणार आहे फॉर्मला.
तुमचा विश्वास नाही.
विश्वास अजिबात नाही आहे, कारण हे फसवी योजना चालू केलेली आहे. कारण कित्येक महिलांना फॉर्म देताना कित्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेले आहेत. मग तुम्ही एका ठिकाणी बहिणीला मद पैसे पण मदत म्हणून देताय आणि दुसरीकडे खिशातून त्यांच्याच काढून घेताय, मग ही कसली योजना आहे?
खूप खूप धन्यवाद.